नमस्ते, गणगण गणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खारकेचा शिरा. ड्रायफ्रूटमधली खारीक असते ना, वाळलेली खारीक, काळी किंवा अशी पिवळसर कलरची, तर त्याची ही पावडर आहे. पावडर घ्यायची आहे आपल्याला. तर ही मी अर्धी वाटी पावडर घेतलेली आहे. तूप थोडंसं लागणार आहे आपल्याला, साखर 1 चमचा, दूध 3 ते 4 चमचे आणि सजावटीसाठी ही आपल्याला ड्रायफ्रूट्स लागणार आहेत आणि वेलची पावडर. चला तर आपण हा पौष्टिक शिरा बनवायला सुरुवात करूया. चला तर आपण गॅसवर पॅन ठेवून घेऊया. आता आपला पोहे खायचा 1 चमचाभर तूप आपल्याला घ्यायचं आहे. आता तूप तापलं की त्याच्यामध्ये आपल्याला ही खारीक पावडर टाकून घ्यायची आहे आणि छान अशी परतून घ्यायची आहे. चला तर मी हे परतून घेते. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. आणि HYPE hype असंही बटन असतं, त्याच्यावरही क्लिक करा. दोन प्रकारच्या खारका असतात. तुम्ही कुठल्याही प्रकारच्या खारकेची पावडर घेतली तरी चालेल. ही माझ्याकडे अशी चॉकलेटी कलरची आहे, काळी खारीक म्हणतात. हे पहा, तर याची मी पावडर करून घेतलेली आहे. ही पावडर कशी करायची आहे, फोडायचे, याच्यामधल्या आठळ्या काढून घ्यायच्या आणि मग नंतर मिक्सरला फिरवून घ्यायचं. बारीक तुकडे करून घ्या आधी आणि मग मिक्सरला फिरवून घ्या. चला तर हे माझं परतून झालेलं आहे. एखादा मिनिटभरच लागतं, जास्त वेळ लागत नाही याला परतायला. आता हे परतून झालं की याच्यामध्ये आपण दूध टाकून घ्यायचं आहे. दुधामध्ये व्यवस्थित शिजू द्यायचं आहे. हे पहा, एवढं वाटीभर दूध टाकून मला आणखी हे अर्धी वाटी दूध लागलेलं आहे. आता ही खारी गोडच असते, त्याच्यामुळे याला साखर जास्त टाकायची गरज नाही, ही तुमच्या आवडीनुसार आहे. मी इथे 1 चमचाभर टाकलेली आहे.
आता साखर चांगली विरघळू द्यायची याच्यात, तोपर्यंत आपल्याला परतायचं आहे. हे पहा, झालेलं आहे. तूप सुटत चाललेलं आहे याला. असं तूप सुटलेलं दिसलं की समजायचं झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये चिमटभर वेलची पावडर टाकून घेऊया. मिक्स करून घ्यायचं आहे. दूध, तूप आणि ही खारी पाठ कमरेसाठी अत्यंत गुणकारी आहे. तुम्ही हा शिरा रोज जरी करून खाल्ला तरी तुमच्या शरीरासाठी खूप चांगला आहे. अत्यंत पौष्टिक असा शिरा तुम्ही पण नक्की करून पहा. हे पाहता, याच्यावर सजावटीसाठी आपण ड्रायफ्रूट पण टाकून घेऊया.
आवडली का माझी ही recipe? आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनलला. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.